आज आम्ही जिल्हाधिकारी त्यानंतर विभागीय आयुक्त डीएफओ या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे इवन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील निवेदन दिलेलं आहे विषय असा आहे एकी एक की एकीकडे सुप्रीम कोर्टाने झुडपी जंगला संदर्भात एक मोठा निर्णय दिलाय आणि दुसरीकडे मोठ चोरी नंतर जमीन चोरीचे प्रकरण कामठी तालुक्यामध्ये फार वेग, वेग धरत आहेत आणि अशा वेळी आपल्याला कुठेतरी ते थांबवणं गरजेचं आहे भाजपाचे जे सरपंच आहेत भुगाव भुगाव गावचे भाजपाचे सरपंच नितेश घुबडे आणि ग्राम सचिव राजेंद्र खाडगे यांनी मिळून जी झुडपी जंगलाची जागा आहे ती एका कंपनीला तीस वर्षासाठी ती देऊन टाकली जरी ती लिस्ट डीड असली तरी देखील ती विकली म्हणायला हरकत नाही आणि रजिस्टर्ड लिस्ट डीड केलेली आहे आणि ही रजिस्टर लिस्डिट करत असताना अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत की रजिस्ट्रार कुठल्याही विभागाची परवानगी नसताना म्हणजे खर तर परवानगी असूनही त्यांना ती देता येत नाही तीन दोनच्या प्रकरणाशिवाय परंतु कुठल्याही प्रकारची परवा रजिस्टर नका कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना अशा प्रकारे रजिस्टरनी रजिस्ट्री लावली कशी म्हणजे हा तर ही रजिस्ट्री तीस वर्षासाठी त्यांनी रजिस्टर्ड करून दिलेली आहे ग्रामसभेचा ठराव घेऊन बरं ग्रामसभेचा ठराव घेत असताना विषय पत्रिकेवर विषय नाही ग्रामसभा तहकूब झाली आणि तहकूब ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आला आणि अशा प्रकारे त्यांनी तीस वर्षासाठी ही जागा दिली तर हे जे प्रकरण आहे ते भाजपाचे जे सरपंच आहेत त्यांची एवढी हिंमत कशी झाली की सरकारची करोडो रुपयाची जी, जी जमीन आहे ती एखाद्या कंपनीला वैशाली गान फाउंडेशन असं त्या कंपनीचं नाव आहे आणि त्या कंपनीला असं ऐकण्यात आहे की एका मोठ्या नेत्याच्या नातेवाईकाची ती कंपनी आहे आणि त्या कंपनीला ही जागा तीस वर्षासाठी देण्यात आलेली सध्या ही ती कंपनीच्या ता ताब्यात आहे ती जागा जेव्हा गावकऱ्यांना माहिती झालं गावकरी संतप्त झाले आणि मग गावकऱ्यांनी ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये ही लिस्ट डीड रद्द करण्याची ग्रामसभेमध्ये सर्वानुमते एकमताने ठराव घेण्यात आला परंतु त्यानंतरही पंधरा दिवस उलटून गेले अजूनपर्यंत वीडीओ म्हणजे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर हे खऱ्या अर्थाने त्या पंचायतचे प्रमुख आहेत त्या तालुक्याचे यावले आहेत बाळासाहेब यावले त्यांनी सुमोटो कोणतीही कारवाई केली नाही चौकशी केली नाही त्याचा अहवाल पाठवला नाही किंवा कोणतीही कारवाई करायचे धारिष्ट दाखवले नाही तहसीलदारांकडे निवेदन दिलं तहसीलदारांनी कारवाईचा प्रयत्न करतात आहे परंतु ते फक्त कागदोपत्री सुरू आहे मला एवढी मोठी बाब एक चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात इन्क्वायरी करून ती रद्द व्हायला पाहिजे होती आणि ज्यांनी एवढे मोठे गुन्हे करायचं धाडस दाखवलं त्यांना जोपर्यंत अटक करणार नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत हे प्रकरण चालतच राहते आणि कामठीमध्ये ही श्रृंखला आहे कारण हे पहिलं प्रकरण नाही आहे याच्यापूर्वी तलावा तलावासंदर्भात असाच विकण्याचा करार केला होता पेपरवर ऍक्ट दिली होती मला माहिती झाल्यानंतर मी भांडून भांडून सत्तर एकरचा तो तलाव वाचवला त्याच्या आधी दोन हजार सतरा मध्ये अशाच प्रकारे कामठी मध्ये तरोडी बुजरुक या गावची ग्रामपंचायतची जागा एका मोठ्या व्यावसायिकाला देऊन टाकली होती ती आपण भांडण करून वाचवली म्हणजे आम्ही भांडण करून ही जागा वाचवायची आणि यांनी मात्र विकून सर्रास मोकळं व्हायचं अशा प्रकारचा हा जो भ्रष्टाचार आहे बोकाळलेला भ्रष्टाचार जर कुंपणाने शेत खाल्लं तर आपण विचारायचो कोणाला बरोबर आहे की नाही आणि यांची एवढी मोठी हिंमत कोणाच्या आशीर्वादाने होते हा पण प्रश्न कामटेचे खासदार म्हणतात की प्रत्येकाला घर देणारे ग्रामीण भागात कदाचित या सगळे भूखंड त्यांना त्या अवस्थांना घर देण्यासाठी पाहावे असं वाटतंय कामठीचा खासदाराचा इथे संबंधच नाहीये तुम्ही खासदाराचा विषय खासदाराचा हा विषय नाही असू शकत हां कामठीचे आमदार आपण चुकीचं बोललात परंतु घर देण्यासाठी एखाद्या वेळी गोरगरिबांना जर घर देणार असेल तर आम्ही त्याचा विरोध कधीच करणार नाही परंतु हे घर देण्यासाठी कंपनीला नाही दिलेली आहे ना ही कंपनीला दिलेली आहे आणि ती कंपनी याच्यावर काय करणार आहे तीन एकर जागा एखाद्या कंपनीला तीन एकर किती म्हणजे चौरेचाळीस मल्टीप्लाय बाय थ्री किती हजार स्क्वेअर फीट ती जागा झालेली आहे आणि एवढी जागा एखाद्या कंपनीला का द्यावी काही राज्यात हम करेसो कायदा सत्ताधाऱ्यांचा चालू आहे असं वाटतं का तुम्हाला हो प्रश्नच नाही त्याच्यात काही विषयच नाही म्हणजे आज ही असं वाटायला लागले की आम्ही काही पण केलं तरी आमच्यावर कारवाई होणार नाही हाच जर काँग्रेसचा सरपंच असता तर किती दिवसात कारवाई होते याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे बरोबर आहे की नाही तर आम्ही असं नाही म्हणत काँग्रेसचा दोषी असला कारवाईला का करू पण मग भाजपाच्या दोषीला पाठीशी का घालता सरपंच अपात्र हो या संदर्भात तुम्ही काही जिल्हाधिकाऱ्यांना बोलल्या अपात्र हा फार नंतरचा विषय आहे आम्हाला अपात्र करायचंच नाही सरपंचाला ना, आम्हाला गुन्हा दाखल करायचंय अटक करायची आहे आणि टर्मिनेट करायचंय सरळ सरळ म्हणजे अपात्र हा खूप नंतरचा विषय आम्हाला त्याच्याशी काही विषय नाही आणखी किती किती लोक आहे मग आता याची चौकशी हे जिल्हाधिकाऱ्यांनी केली के पाहिजे याची चौकशी हे फॉरेस्ट विभागाने केली पाहिजे आम्ही तर एवढी मोठी चोरी पकडून हे चोरी आहे ना आम्ही एवढी मोठी चोरी पकडून आम्ही समोर ठेवलेली आहे आता आम्हाला बघायचंय की सन्माननीय महसूल मंत्री जे आहेत हे कारण त्यांची जागा आहे त्यांच्या अखत्यारीतली जागा आणि आम्हाला आनंद आहे अभिमान आहे की आमच्या क्षेत्राचे मंत्री हे महसूल मंत्री आहेत आता ही महसूलची जागा त्यांनी वाचवली पाहिजे आणि त्वरित वाचवली पाहिजे लवकरात लवकर दोषींवर कारवाया केल्या पाहिजे गुन्हे दाखल केले पाहिजे नाहीतर चौकशीच्या खाली हे दाबून ठेवण्याचा प्रयत्न व्हायला नको ना नावादी आयुक्तांना निवेदन दिलंय त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलंय विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं त्यांनी सांगितलं की आम्ही सात दिवसाच्या आत चौकशी कर करतो डीएफओनी सांगितलं सात दिवसाच्या आत चौकशी कर करतो जिल्हाधिकारी कार्यालयाने तर पहिल्यांदा आम्हाला टाळाटाळच केली की आमच्या दोन हप्ते आम्हाला फिल्डवर जायचंय ससेवा पंधरवाडा आहे मग आमच्याजवळ वेळ नाही वगैरे वगैरे मी म्हंटल तुमच्या जागा वाचवायला तुमच्याजवळ वेळ नाही आणि महसूलच्या जागा जर खत्र्यात असेल तर मग हा याच्याकडे जनतेने विचार केला पाहिजे सात दिवसामध्ये जर यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही सात दिवसामध्ये जर यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू पहिल्यांदा तर आम्ही ग्रामपंचायतला लॉक लावू टाळे लावू ग्रामपंचायतला ज्या ग्रामपंचायत मधून असा भ्रष्टाचार होतो ती ग्रामपंचायत सुरू राहणार नाही ग्रामपंचायतला टाळे लावू आणि त्यानंतर आम्ही फार मोठं आंदोलन करून पूर्ण गाववाशी म्हणजे मागच्या वेळी जेव्हा ग्रामसभा झाली होती तेव्हा जिल्ह्यातली कदाचित पहिली ग्रामसभा असेल की नऊशे लोक उपस्थित होते त्या ग्रामसभेला सातशे तर सह्याच आहे एवढी मोठी म्हणजे याच्या विरोधात ग्रामसभा झालेली आहे त्याच्यामुळे लोक संतप्त झालेले आहे लोक रस्त्यावर उतरतील म्हणजे तेच गाव आहे ज्या गावाने सन्माननीय बावनकुळे साहेबांना भरभरून प्रेम दिलं भरभरून प्रेम दिलं म्हणजे आपण जर सध्याच्या शासनाचा विचार केला ना तर महिला बालकल्याण विभागाने सायकल आणि शिलाई मशीन ज्या मंजूर केल्या होत्या सात महिने झाले तरी अजून त्या चौकशाच करत आहे अजूनपर्यंत त्या लाभार्थ्यांना डीबीटी असताना लाभ दिला नाही म्हणजे चौकशा करत आहे आणि अशा प्रकारच्या शेत्या विकणाऱ्यांना मोकळं सोडलेलं आहे हा भाजपाचा कोणता न्याय आहे हा प्रश्न देखील माझा बावनकुळे साहेबांना आहे म्हणजे एकीकडे शिलाई मशीन आणि सायकलवाल्यांना साधी सायकल आणि शिलाई मशीन मिळू शकत नाही तुम्ही चौकशाच करत आहात आणि दुसरीकडे तुमचे सरपंच शेत्या विकून मोकळे होते आहे आणि ते मात्र म्हणजे सगळे गुन्हेगार असे भिन्हा फिरत आहेत आई नहीं, नहीं, नहीं चलेगी नहीं चले। नहीं चलेगी चलेगी, चलेगी। नहीं नहीं उगेस्ट्री रद्द उगे रजिस्ट्री रखता। रखता। रजिस्ट्री रद्द